नमस्कार माय सेल्फ प्रवीण पाटील जर पाहिलेलं मी आज आलो आहे आज पुण्यामध्ये पुण्यामध्ये मोशी या ठिकाणी मी आलो आहे आणि या ठिकाणी एक आपला तुम्ही जेव्हा रिझल्ट या ठिकाणी भेटलाय जे आपले सनेश कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत ह्या जे काही प्रोडक्ट्स आहेत खूप छान छान क्वालिटीचे आहेत ह्याचा काय रिझल्ट भेटला आपण सरांनी आपल्या मॅनामाच्या माध्यमातून चालून घ्या सर नमस्कार नमस्कार असं तुमचं नाव सांगा माझं नाव सतीश अशोक थोरात मी राहणार मांजरवाडी ओके तालुका इंजिनिअर ओके आणि सर मला सांगा तुम्ही जे काही आपल्या सनिश कंपनीचे हेल्थचे प्रोडक्ट तुम्ही यूज केला आहे सर तुम्हाला ह्या प्रोडक्ट यूजच्या पहिले तुम्हाला आरोग्याचे काय प्रॉब्लेम होते सर सर प्रॉब्लेम असा होता की माझ्या लग्नाला चार वर्ष झाले ओके ओके तर आम्हाला इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम होता ओके त्या संदर्भात आम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत होतो दोन वर्ष ओके आम्हाला काही रिझल्ट भेटला नव्हता ओके आणि सर मग तुम्ही डॉक्टरांकडे जे केले त्यास तुम्ही त्यांनी तुम्हाला टेस्ट पण सांगितले असतील हो भरपूर प्रकारच्या टेस्ट आम्ही केल्या होत्या त्यांनी सांगितले ते ओके okay, okay. ओके ओके okay. uh, आणि नंतर मग ज्या तुम्हाला प्रोडक्टची माहिती कळली प्रोडक्टची माहिती कोणाच्या मार्ग होती सर uh, तुमच्या स्टेटस थ्रू आम्हाला एक रिझल्ट पाहायला uh, hmm. भेटला होता ओके okay. तुमच्या स्टेटसवर की एक इम्पॅक्ट रेझिल असा एक रिझल्ट आला होता भेटला दा, होता तर मग आम्ही ठरवलं की एकदा ट्राय करून मग तुमचा याच्याकडे विश्वास होता का माझा विश्वास नव्हता कारण आता काय झालं की दोन वर्ष आम्ही ट्रीटमेंट घेत होतो पण तिकडे आम्हाला काही रिटेट आला नव्हता पैसे okay. पण भरपूर आम्ही खर्च केले होते सर तुम्ही तिथे खर्च केले बाबा हॉस्पिटल एक ते कर okay, okay. दोन लाख रुपये आमचे गेले असते ओके ओके दोन अक्षामध्ये ओके आणि सगळं तुम्ही आता प्रोडक्ट्स यूज केले तुम्ही प्रोडक्ट्स यूज केले आणि तुम्ही प्रोडक्ट तुम्ही अजून काय फॉलो केले मॅम तुम्हाला याचा काय रिझा भेटला आम्ही या प्रोडक्ट सोबत योगा पण स्टार्ट केला योगा पण तुम्ही चालू केला असता अजून मी आम्हाला पायसोला एलोवेरा ज्यूस नारे okay. प्रिया नारे सत्व स्टॅमिक्स पावडर स्टॅमिक्स टॅबलेट हे आम्ही चार महिने घेतले okay. चार महिन्यामध्ये आम्हाला एक चांगली गुड न्यूज तुम्हाला या ठिकाणी भेटली तर बघा या ठिकाणी सरांनी मॅडमांनी चार महिने प्रोडक्ट युज केले जर पाहिलं आता ब्रँड प्रोडक्ट आहे आकाशमध्ये प्रोडक्ट दिलं होतं सरांनी मॅडमांना आकाश नारे प्रिया स्टॅमिक्स टॅबलेट स्टॅमिक्स पावडर नारे सत्व आणि आपलं वेगळ्या प्रकारचे आपले प्रोडक्ट आपण दिले होते तर या ठिकाणी एक ट्रीमंडस लेवलचा रिझल्ट सरांनी मॅडमांना भेटलाय आहे कारण चार वर्षापासून त्यांना म्हणजे प्रेग्नेसी थोडा प्रॉब्लेम होता आणि मला एक सांगा सर आता बघा सर तुम्हाला लाखो लोक तुम्हाला इथं पाहणार आहेत तुमचा लाखो पहिले तुमचा इथं आवाज जाणार आहे तर सर लोकांना याचा काय बेनिफिट होऊ शकतो तर लोकांनी हे प्रोडक्ट यूज केले पाहिजे तुमच्या तुमचं याच्या काय मत सर जर तुम्ही आता समाजात बघत असाल तर इन मोठा इशू आपल्याला पाहिलेले असते तर मला वाटते की लोक भरपूर ट्रीटमेंट वगैरे घेत असतात ओके त्यांनाही अशाच माझं जसं आमचा प्रॉब्लेम झाला की जर भरपूर वेळा रिझल्ट येत नाही मला असं वाटतं की प्रत्येक लोक प्रत्येक म्हणजे लोकांनी एकदा तरी आपल्या सनेश कंपनीचे प्रोडक्ट ट्राय केले पाहिजे ओके ट्राय केले पाहिजे ओके ओके शंभर टक्के त्याचा बेनिफिट होऊ शकतो हो आता मला सांग सर मॅडम तुम्ही दोघे आता खुश आहेत थोडं बघू ओके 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 तर बघा या ठिकाणी मला असं वाटतं मी थँक्स मानतो जे आपली सनेश कंपनी आणि आपली सिस्टीम ई एस एस सिस्टीम त्यांनी आपल्याला या ठिकाणी एवढं छान क्वालिटीचे प्रोडक्ट उपलब्ध करून दिले तर मला वाटतं की प्रत्येक लोकांना ना काही समस्या आहेत आणि खूप लोकांच्या लाईफमध्ये हा इश्यू आहे तर uh, प्रत्येकाने प्रोडक्ट यूज केले पाहिजे आणि लोकांना प्रोडक्ट आपण शेअर करू शकतो uh, केले पाहिजेत सो so, मी थँक्स म्हणतो आपल्या सगळ्यांनी जण या सिस्टमचे सो so, थँक्यू थँक्यू सर सर्वांना थँक्यू ओके